नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा संतोष क्षीरसागर. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इर्ला, तालुका जिल्हा धाराशिव. मी चंद्रावरची सहल हा बालकविता संग्रह वाचलेला आहे. हा बालकविता संग्रह ज्येष्ठ कवी नारायण खरात यांनी लिहिलेला आहे. या बालकविता संग्रहात एकूण बत्तीस कविता आहेत. त्यापैकी मी आज पाखरांची शाळा ही कविता सादर करणार आहे. कवितेचे नाव पाखरांची शाळा. अंगणातल्या झाडाखाली पाखरं झाली गोळा, तिथं मग पाखरांची भरली छान शाळा. इंग्रजी शिकू लागले कावळोबा काळे, वाकडी मान करून फिरवले डोळे. पोपटाने घेतला मग मराठीचा तास, मध्येच आली मैना म्हणाली आता बास. पोपटराव म्हणाले, what are you doing? Mainabai म्हणाल्या, who are you going? कोकिळेने घेतला गायनाचा तास, चिऊताई म्हणाली वा वा खास. तेवढ्यात कोक्यानी कलकल केली, घंटा वाजताच मधली सुट्टी झाली. कलेच्या तासाला कबूतर गायले खरवाट, वा वा मिळता आले खूप गर्वात. धन्यवाद.